Lawrence Bishnoi. भारतात हे नाव ऐकलं की प्रत्येकाच्या मनातला हिंदू जागा होतो. आता हे नाव चर्चेत आलंय कारण नुकतंच कॅनडा सरकारने लॉरेन्स बिश्नोई गँगला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय, ज्यामुळे काय झालंय की कॅनडा पोलिसांना त्यांच्या गुन्ह्यावर कठोर कारवाई करण्यात येणार आहे. बरं, ही एकच घटना नाहीये. महाराष्ट्रामधले वादग्रस्त कीर्तनकार म्हणून ओळखले जाणारे संग्राम भंडारे यांनी लॉरेन्स बिश्नोईचं नाव घेऊन वादग्रस्त वक्तव्य केले, ज्यामुळे महाराष्ट्रामध्ये त्यांच्या नावाची चर्चा होतच आहे. पण तुम्हाला माहिती आहे का की हा लॉरेन्स बिश्नोई नेमका कोण आहे, गुन्हेगारी विश्वात त्याचं नाव कसं पुढे आलं, महाराष्ट्राशी त्याचा काय संबंध आहे, हे सगळं आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी अरणित जोशी आणि आपण पाहतात cut to cut. Lawrence Bishnoi याचा जन्म राजस्थानमधील फाजिल्का जिल्ह्यात एका साध्या कुटुंबात झाला. बिश्नोई समाज हा निसर्ग संरक्षणासाठी ओळखला जातो. लहानपणी फार तो हुशार होता आणि लॉचं शिक्षण घेण्यासाठी त्याने कॉलेजमध्ये ॲडमिशनही घेतलं होतं. पण कॉलेज जीवनात तो राजकारणात आणि कॉलेज निवडणुकांमध्ये गुंतला. तिथे वर्चस्वासाठी तो मारामाऱ्या, गटबाजी आणि नंतर हत्यारं वापरण्याच्या वाटेला लागला. हळूहळू त्याचं नाव कॉलेज पातळीवर गुंड म्हणून प्रसिद्ध झालं आणि नंतर तो गुन्हेगारी जगतात पूर्णपणे उतरला आणि बिश्नोई समाजातून जन्मलेला लॉरेन्स पुढे गुन्हेगारी जगतातला डॉन म्हणून प्रसिद्ध झाला. सुरुवातीच्या काळात त्याने स्थानिक गँगमध्ये सामील होऊन वेपन स्मगलिंग, लूटमार आणि खंडणी वसूल करणं सुरू केलं. नंतर त्याने स्वतःची गँग तयार केली. या गँगमध्ये हरियाणा, पंजाब, राजस्थान, दिल्लीतले अनेक बेरोजगार तरुण, छोटे गुंड आणि शस्त्र विक्रेते सामील झाले. त्याची कार्यपद्धत स्पष्ट होती. ज्याला टार्गेट केलं तो माणूस वाचणं अवघड होतं. सुपारी घेऊन हत्या करणं, व्यापाऱ्यांना खंडणीसाठी धमकावणं, राजकीय नेत्याशी संपर्क ठेवून त्यांचा फायदा करून घेणं, या सर्वांसाठी त्याने आपली ताकद वाढवली. लॉरेन्स बिश्नोई राष्ट्रीय पातळीवर चर्चेत आला तो अभिनेता सलमान खानला दिलेल्या धमक्यांमुळे. बिश्नोई समाजात काळवीट हा प्राणी पवित्र मानला जातो. 1998ला जोधपूरजवळ सलमान खानवर काळवीट शिकार प्रकरण दाखल झालं होतं. त्यामुळे लॉरेन्सने जाहीरपणे सांगितलं होतं की सलमान खानला कधी ना कधी ठार मारेल. 2018मध्ये सलमान खानच्या खटल्याच्या सुनावणी दरम्यान त्याच्या सुरक्षिततेत वाढ करण्यात आली होती, कारण लॉरेन्सच्या गँगने त्याच्यावर हल्ल्याचा कट रचला होता. त्यानंतर संपूर्ण देशाचं लक्ष त्याच्याकडे गेलं. पण आतापर्यंतची लॉरेन्स बिश्नोई गँगची सर्वात मोठी आणि भयंकर घटना म्हणजे 2022 मध्ये घडलेली सिंगर सिद्धू मूसेवाला याची हत्या. मूसेवाला याचा खून पंजाबमधल्या मानसा जिल्ह्यात झाला आणि त्याची जबाबदारी थेट लॉरेन्स बिश्नोईच्या गँगने घेतली. त्याच्या जवळचा साथीदार गोल्डी ब्रार, जो सध्या कॅनडामध्ये आहे, त्याने सोशल मीडियावरून पोस्ट करून या हत्येची कबुली दिली. या खुनामुळे लॉरेन्स बिश्नोईचं नाव केवळ भारतातच नाही तर आंतरराष्ट्रीय स्तरावर गाजलं. आता त्याचं आणि महाराष्ट्राचं कनेक्शन पाहिलं तर लॉरेन्स बिश्नोई गँगची पानमुळं पंजाब, राजस्थान आणि हरियाणामध्ये जरी असली तरी महाराष्ट्रामधल्या गुन्हेगारी विश्वाशी त्याचा संबंध आहे.
मुंबई अंडरवर्ल्डमध्ये एकेकाळी दाऊद इब्राहिम, अरुण गवळी, छोटा राजन यांचा दबदबा होता. 2000 नंतर काही टोळ्या कमकुवत झाल्या, पण नवीन गँगस्टर्सने लॉरेन्स सोबत हातमिळवणी केल्याचं आढळून आलं. विशेषतः मुंबई, पुणे या भागात खंडणी वसुलीचे काही प्रकरणं समोर आले. 2023चीच घटना घ्या. मुंबईमधले प्रसिद्ध बिझनेसमॅन मुकेश अंबानी यांना धमक्या देण्यात आल्या होत्या. तपासात हे प्रकरणही बिश्नोई गँगपर्यंत पोहोचलं आणि लॉरेन्सच्या गँगने अंबानी कुटुंबाला धमक्या दिल्याचं स्पष्ट झालं. शिवाय पुण्यातील काही बिल्डर्स आणि व्यापाऱ्यांना ऑनलाईन धमक्या देऊन खंडणी वसूल करण्याचा प्रयत्न झाला. महाराष्ट्र ATS आणि मुंबई पोलिसांनी कारवाई करून काही शार्प शूटर्सला अटक केली. त्यात मंत्री बाबा सिद्दीकी हत्या प्रकरणात पुण्यातून 4 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. बाबा सिद्दीकी हे अजित पवार गटाचे मंत्री होते. त्यांच्या हत्या प्रकरणात तब्बल 14 आरोपींना अटक केली होती. त्यात पुण्याचे रुपेश राजेंद्र मोहोळ, करण राहुल साळवे, शिवम अरविंद कोहाड ही नावे होती. पण ह्या प्रकरणाआधीही लॉरेन्स बिश्नोई गँगचं महाराष्ट्र कनेक्शन आणखी गडद झालं होतं, तेव्हा जेव्हा दाऊद इब्राहिमच्या नेटवर्कसोबत त्यांच्या गँगचा संपर्क असल्याचं आढळून आलं. जरी दाऊद सध्या पाकिस्तानमध्ये असल्याचं मानलं तरीही त्याच्या काही जुने साथीदार अजूनही मुंबईत सक्रिय आहेत. त्यांच्यामार्फत लॉरेन्स बिश्नोई गँगला महाराष्ट्रात मदत मिळते. आता मुद्दा असा उरतो की गुन्हेगार असूनही लॉरेन्सचे भारतामध्ये एवढे फॅन्स का? तर लॉरेन्स बिश्नोई हा मुख्यतः गुन्हेगारी जगताशी जोडला गेलेला आहे, पण त्याचं नाव हिंदुत्व या विचारसरणीशी देखील जोडलं गेलंय. तो बिश्नोई समाजाचा असल्यामुळे त्याला धार्मिक व सांस्कृतिक मूल्यांची जाण होती. बिश्नोई समाज निसर्ग संरक्षण, हरण आणि वृक्ष संवर्धनासाठी प्रसिद्ध आहे आणि या परंपरेतूनच लॉरेन्सवर काही प्रमाणात धार्मिक विचारांचा प्रभाव पडल्याचं सांगितलं जात आहे. त्याने स्वतःला अनेक वेळा हिंदू राष्ट्राचा रक्षक असं म्हणवून घेतलंय आणि सोशल मीडियावरूनही अशा प्रकारचे विधानं केली आहेत. त्याने हिंदुत्वासाठी केलेल्या कामांमध्ये पाहिलं तर त्याने आपल्या गँगच्या माध्यमातून काही वेळा गौ तस्करी, गौ हत्या थांबवली आणि हिंदू धर्माशी संबंधित मूल्यांचं संरक्षण अशा मोहिमा चालवल्या. राजस्थान आणि हरियाणामध्ये त्याच्या गँगने अनेकदा गायींची तस्करी करणाऱ्या ट्रकवरती हल्ले केले, ज्यामुळे त्याच्या गँगने स्वतःला गोरक्षक म्हणून सादर केलं आणि काही लोकांनी तर त्याला हिंदुत्वाचा रक्षक मानलं. तसंच लॉरेन्सने सलमान खान विरोधात दाखवलेली शत्रुत्वाची भावना ही सुद्धा त्याच्या समाजाच्या धार्मिक परंपरेशी जोडलेली आहे. काळवीट शिकार प्रकरणामध्ये त्याने सलमानला धर्मविरोधी ठरवून त्याच्यावर हल्ला करण्याची धमकी दिली. या घटनेला अनेकांनी हिंदुत्व व बिश्नोई परंपरेच्या संरक्षणाशी जोडून पाहिलं, पण वास्तवात लॉरेन्स बिश्नोईचे हिंदुत्वासाठीचे कामं हे गुन्हेगारीच्या छायेखालीच झाले. त्याने हिंदुत्वाची भाषा वापरली, पण त्याचवेळी खंडणी वसुली, सुपारी किलिंग यासारख्या गुन्ह्यांमध्येही तो गुंतला होता. त्यामुळे अनेकांच्या मते त्याने हिंदुत्वाचा वापर हा लोकांचा पाठिंबा मिळवण्यासाठी आणि स्वतःच्या गँगची धर्मरक्षक अशी प्रतिमा उभारण्यासाठी केला. महाराष्ट्रात लॉरेन्स बिश्नोईची चर्चा होते कारण कीर्तनकार संग्राम भंडारे यांनी जालना येथे करत असलेल्या कीर्तनात आक्रोशामध्ये येऊन लॉरेन्स बिश्नोईबाबत वादग्रस्त वक्तव्य केले. त्यांच्या या विधानात ते म्हटले की गावागावात एक लॉरेन्स बिश्नोई हवा. बिश्नोई समाजामुळे देशातील हरिण सुरक्षित आहे आणि त्यामुळे अशा व्यक्तींची गरज धर्मरक्षणासाठी तत्पर आहे. ज्या लोकांनी हरिण शिकार केली त्यांच्याबाबत बिश्नोई समाजाने शब्द मांडले आणि माफी मागा असा दावा आणला.
तर त्यांचा परिणाम दिसून येतो. त्याच्यावर काही खिसे मारणे, चाकू दाखवणे गुन्हे नसतील. तो परदेशातून फोन करतो, त्यामुळे देशभर एक मेसेज निर्माण झालाय की हरण मारलं तर लॉरेन्स ठोकतो. त्यामुळे संग्राम भंडारेवर टीका केली जाते. आणि लॉरेन्स बिश्नोई बाबत नुकतीच माहिती आली आहे ती कॅनडामधून. लॉरेन्स सध्या तुरुंगात असूनही त्याचं नेटवर्क अत्यंत मजबूत आहे. त्याच्या आदेशावरून त्याची टोळी सोशल मीडियावरून धमक्या देते, हत्यांचे कट रचते आणि खंडणी वसूल करते. जेलमध्ये असूनही phone calls, voice over internet आणि इतर तंत्रज्ञानाच्या मदतीने तो गँगचं संपूर्ण नियंत्रण सांभाळतोय, असं पोलीस तपासात स्पष्ट झालंय. कॅनडाने नुकतंच लॉरेन्स बिश्नोई गँगला दहशतवादी संघटना म्हणून घोषित केलंय. हा निर्णय सरकारमधील काही कायदे वापरून गँगच्या मालमत्तेवर कारवाई करण्यासाठी, त्यांच्या आर्थिक हालचालींवर नियंत्रण ठेवण्यासाठी आणि त्यांच्या गुन्हेगारी उपक्रमांना थांबवण्यासाठी घेतला गेलाय. कॅनडाच्या सार्वजनिक सुरक्षा मंत्री गॅरी आनंदा संगरे यांनी सांगितलं, बिश्नोई गँगने विशिष्ट समुदायांना धमकावलंय, जाळपोळ, हत्या, अख्याताधिकार वापरून भीतीचं वातावरण पसरवलंय. त्यामुळे समुदायांमध्ये एक भयाची हवा निर्माण झाली आहे. हा निर्णय भारत कॅनडा संबंधात एक मोठं पाऊल आहे. त्यामुळे गुन्हेगारी व दहशतवादांविरुद्ध प्रभावी कारवाई करता येणार आहे. आज लॉरेन्स बिश्नोई फक्त पंजाब, हरियाणा, महाराष्ट्र या राज्यांपुरता मर्यादित नसून जगभरात त्याची चर्चा होते. असं म्हटलं जात आहे की लॉरेन्स बिश्नोईने आजपर्यंत कधीच हातात बंदूक उचलली नाही. म्हणजे मुंबई अंडरवर्ल्डच्या डॉन हाजी मस्तान नंतर लॉरेन्स बिश्नोई हा एकमेव असा गँगस्टर आहे ज्याने हातात बंदूक न उचलता दहशत निर्माण केली आहे. विशेषतः तुरुंगामध्ये असूनही त्याचा प्रभाव कमी झालेला नाहीये, हे त्याचं सर्वात मोठं वैशिष्ट्य मानलं जात आहे. पण लॉरेन्स बिश्नोई खरंच हिंदुत्वासाठी काम करतो का? लॉ शिकलेला विद्यार्थी स्वतःचं आयुष्य सुधारून चांगलं जीवन जगू शकला असता, मग त्याने गुन्हेगारीचा मार्ग का स्वीकारला? बिश्नोई गँगने भारत, कॅनडा, जर्मनी, थायलंड अशा अजून देशांमध्ये ड्रग्ज स्मगलिंग, वेपन स्मगलिंग आणि मनी लॉन्ड्रिंग सारखे गुन्हे चालू ठेवलेत. सोबतच कॅनडामधल्या खालिस्तान समर्थक कार्यकर्त्यांवर हल्ले करून काही जणांची हत्या देखील केली आहे. मग कॅनडा सरकारने घेतलेला हा निर्णय बरोबर आहे की चुकीचा? कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी कट टू कटला सबस्क्राईब करा.